युवकांनी, वडीलधारी मंडळींनी, आई बहिणींनी जर मला आशीर्वाद दिला, नक्कीच सोनपेठ शहराला शहराला फिल्टर व शुद्ध पाणी.
जिल्ह्याच्या सोनपेठ शहरामध्ये सर्वत्र पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आता नगर परिषदेचं बिगुल वाजला आहे. नगरपालिकेच्या संदर्भात प्रत्येकजण कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, मोठी जोमाने तयारी करत आहेत. तर जेणेकरून की शिवसेना शिंदे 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 गटातील युवक महाराष्ट्र युवक कार्याध्यक्ष जे जेणेकरून की सईद भैया यांचे एक विश्वासू म्हणून त्यांना त्यांची एक ओळख आहे आणि त्यांच्याशी आपण थेट आज संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल, पहिल्यांदा तुमचं नाव कळू द्या.
मी साजिद मोहम्मद नूर कुरेशी, युवक कार्याध्यक्ष, शिवसेना अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र, तसेच जनसेवा मित्र मंडळ सोनपेठचा मी संस्थापक अध्यक्ष आहे.
बरं साजिद भाई, मला एक बोलायचं आहे की आता सध्या जर पाहिलं तर नगर परिषदच्या माध्यमातून तुमचा एक चेहरा समोर येत आहे आणि तुमच्या जे मित्रमंडळातील जे तुमचे मित्र मित्रमंडळी आहेत, मी आता तुमच्या वार्डामध्ये जे सर्वे करायला गेलो होतो त्यांच्या तोंडातून मला असं असं बोललं जातं की आमचे साजिद भैया म्हणजे एक विश्वासू आहेत आणि चांगलं काम करतायत. तर हा विश्वास घेऊन, हा अजेंडा घेऊन नगरपालिकेमध्ये जाणार का?
नक्कीच. माझे मित्र तसेच प्रभाग क्रमांक नऊ मधील सामान्य जनता, त्यांचे जे काही प्रश्न असन, त्यांचा जे काय आहे माझ्यावर जे विश्वास आहे, नक्कीच त्या मी विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि त्यांच्या ज्या काही अपेक्षा माझ्याकडून राहतील मी ते होईल तितकं त्यांच्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सोनपेठ नगर परिषदेमध्ये मी नगरसेवक म्हणून जाणार आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये अन्न अन्नधान्याच्या किट वाटल्यात किंवा पाण्याची सोय नव्हती ह्या ठिकाणी जे दुष्काळ होता त्यावेळेस तुम्ही स्वतः तुमचं टँकर बोलून तुम्ही आहे ना लोकांपर्यंत घरापर्यंत तुम्ही आहे पाण्याची सोय केली. निश्चितच हे मतदार तुमच्याकडे पाहतील का?
शंभर टक्के. सगळ्यात महत्त्वाचा विषय की कोरोना काळात आपण पाहा पाहिलं असेल की सगळं जग परेशान होता आणि आमच्या सोनपेठमध्ये देखील लॉकडाऊनची परिस्थितीमुळे गोरगरीब लोकांची जास्त संख्या, कामगार वर्ग आमच्या इथं जास्त आहे सोनपेठ शहरामध्ये, लेकिन सगळ्याची परेशानी चालू होती. फूल नाही फुलची पंखडी म्हणून आमच्या जनसेवा मित्र मंडळाच्या माध्यमातून मी माझे सहकारी मित्रांनी आणि गावातील काही डॉक्टर, वकील, व्यापारी लोकांनी हे जनसेवा मित्र मंडळाचे कार्यकर्ते पुढाकार घेत आहात म्हणून आम्हाला त्यांनी होईल तितकी धान्याची मदत केली आणि बाकी आम्ही जनसेवा मित्र मंडळाचे कार्यकर्त्यांच्या वतीनं हे धान्य आम्ही पाच किलो तांदूळ एक घराला असा त्या काळात वाटप केला. आणि दुसरा आपण जे प्रश्न विचारलाय पाण्यासंदर्भात, आता मी काय लई श्रीमंत किंवा लई काय मोठा माणूस नाही, मी एक सामान्य घरात जन्माला आलेला मुलगा आहे आणि सामान्य घरात जन्माला आल्यामुळे मला सामान्य लोकांची, गरिबांची जाण आहे, गरिबीची जाण आहे.
पाणी दुष्काळी दुष्काळीच्या काळात अनेक जणांचे नगर परिषदच्या माध्यमातून टँकर सुरू होते, मात्र काही लोकांनी त्याला स्वतःचा नाव देण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस असं झालं की विरोधकांना पाणी भेटत नव्हता. त्यामुळे आपण काय करावं म्हणून पर्याय म्हणून आम्ही जनसेवा मित्र मंडळाच्या माध्यमातून एक टँकर सोनपेठ शहरात सुरू केला.
आजही पाहिलं तर सर्वत्र सोनपेठ शहरामध्ये असं मार्केटमध्ये सध्या चर्चा किंवा आपल्या शहरासाठी फिल्टर टँक आला होता, फिल्टर पाण्याचा निधी आला होता, हा निधी नेमका गेला कुठं? आता पाहिलं तर फिल्टर पाणी प्यायला पण भेटत नाहीये, जेणेकरून तुमच्यासारखे युवक पुढे पुढे येऊन काहीतरी आहे ना शासनाशी किंवा राज राजकारणी लोकांशी धडा शिकवतात आणि जे की समाजहिताचं जे काम करतात ह्याकडे कसं पाहता तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचा तो हा प्रश्न मला विचारण्यासारखा नाहीच, मी काय याचा उत्तर देऊ. हे हा प्रश्न ज्या लोकांनी सत्ता भोगली सोनपेठ नगर परिषदेवर त्यांना विचार विचारायला हवा की बाबा तुम्ही फिल्टरचा जे काही फंड आलेला असन ते कुठं लावलाय, काय केला, कशा पद्धतीनं त्याचा वापर केला, तुम्ही जाहीरनाम्यात फिल्टर शुद्ध पाण्याचा तुम्ही जे हे लोकांना आश्वासन देत आलात की आता तुम्हाला आम्ही शुद्ध पाणी पाजू. सोनपेठ शहरातील सामान्य नागरिकांमध्ये आपण असा आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वे करा की कुणाला शुद्ध पाणी फिल्टर पाणी नगर परिषदेच्या माध्यमातून भेटत आहे का. सामान्य नागरिकांना तर शेवटी आपल्या जीव वाचवण्यासाठी, आपण आजारी पडू नये यासाठी तो पाणी जे फिल्टर आहे त्या ठिकाणून घेऊन खरेदी वीस रुपयामध्ये जी बॉटल भेटती ते घेऊन प्यावं लागत आहे. आता ह्या हा प्रश्न खरं तर त्या लोकांना विचारावा ज्यांनी वीस पंचवीस वर्ष सत्ता भोगली. नक्कीच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे आश्वासन देतो, आश्वासन नाही तर ह्याच्यावर आम्ही काम करून दाखवू. येणाऱ्या काळात जर लोकांनी माय सोनपेठ शहरातील मायबाप जनतेनी, माझ्या प्रभागातील युवकांनी, वडीलधारी मंडळींनी, आई बहिणींनी जर मला आशीर्वाद दिला, नक्कीच सोनपेठ शहराला शहराला फिल्टर व शुद्ध पाणी पाजवण्याचं काम आणि ते सेवा द्यायचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करू.
बरं, एका बाजूला पाहिलं तर आता काय माहिती का, एक परिवर्तनाची लाट आहे सोनपेठ शहरामध्ये. हे जे नगरपालिकेचं जे इलेक्शन आहे असं बोललं जातंय की तरुण मुलांनी हातामध्ये घेतलंय, युवकांनी हातामध्ये घेतलंय. आतापर्यंत सोनपेठ शहरामध्ये खूप म्हणजे नगरसेवक होऊन गेले, पण आता सध्या युवांना संधी दिली आहे. खरंच युवा हे बदल घडू शकतो का?
नक्कीच तुम्हाला सांगतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सोनपेठ शहरातील सुजाण नागरिकांना हेच सांगतो की युवा सोनपेठ शहरात नव्हे तर देशात परिवर्तन करू शकतो. युवा म्हणजे आपला फ्युचर आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच विनंती करतो सोनपेठ शहरातील नागरिकांना की यावेळी युवांना संधी द्या, युवामधून सुशिक्षित युवकांना संधी द्या, म्हणजे ते आपल्या वार्डातून प्रभागातून निवडून गेल्यावर की आपल्या प्रभागासाठी काय करायचा, आपल्या गावासाठी काय करायचा, काय योजना वरून येतात, कुठल्या योजना रा राबविल्या पाहिजे, हे सगळे सर्व्हिस आपल्या सोनपेठ नगर परिषदच्या माध्यमातून सामान्य नागरिकांपासून पोहोचल्या पाहिजे. या सगळ्या विषयावर युवक काम करतील. आरोग्याचा विषय असू द्या, पोलीस प्रशासनाचा विषय असू द्या, तहसीलचा विषय असू द्या. आता नगरसेवक सुशिक्षित जर असला तर त्याला सगळ्या गोष्टी करते. आता बाकी ज्या लोकांना शिक्षण नाही काय नाही अशा सिनियर लोकांना तुम्ही नगरसेवक करता, ते आतापर्यंत तेच झालंय. कधी कुठल्या नगरसेवकाला भाषण करता येत नाही, साधा कुठल्या अधिकारीला बोलता येत नाही. त्यामुळे सोनपेठ शहरातील नागरिकांनी, विशेष माझ्या प्रभाग क्रमांक नऊ मधील जनतेने आणि आईबा सगळ्या मित्र कंपनीने, वडीलधारी मंडळी, आई बहिणींनी यावेळेस विचार करावा आणि एक संधी मला द्यावी, त्या संधीचा नक्कीच तुम्हाला सोना करून दाखवीन.
तुमच्या प्रतिक्रियेतून मला असं समज असं समजत आहे की तुम्ही एक नायक पिक्चर पाहिला असेल अनिल कपूर यांचा, बरोबर आहे का? त्या नायक पिक्चरमध्ये अनिल कपूर म्हणतात किंवा मला फक्त एका दिवसाचा मुख्यमंत्री बनवा, मी पूर्ण आहे ना दे आपला जे महाराष्ट्र आहे, देश आहे, पूर्ण देश माझ्याकडे बघन आणि त्या देशहिताचं काम करून दाखवेन. त्याच पद्धतीने तुमची जी प्रतिक्रिया आहे की तुम्ही असं म्हणता की मला फक्त एकदा संधी देऊन बघा आणि त्या संधीचं निश्चितच मी आहे ना तुम्हाला कसं कार्य करत आहे सोनपेठ शहरामध्ये काय नगरसेवकाच्या भूमिका असतात त्या बजावल्याशिवाय राहणार नाही. काय सांगा?
शंभर टक्के आपण जे नायक चित्रपटाचा विषय केला तो शेवटी चित्रपट आहे आणि हे रियालिटी आहे. तसा काय चित्रपटाचा चित्रपटासोबतच माझा काय तर हे जुळत नाही, पण नक्कीच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा विषय मांडतो की एक संधी खरंच माझ्यासारख्या युवाला द्या. प्रभाग क्रमांक नऊ मधील जनतेला एकच मी विनंती करतो, एक संधी द्या, नक्कीच त्या संधीचा सोना केल्याशिवाय राहणार नाही. सामान्य नागरिक, माझी आई बहीण वडीलधारी मंडळी म्हणते हा नगरसेवक आहे आणि असा नगरसेवकांना काम करावा. अखेर मला एक वेळ संधी द्या, पाच वर्ष तुमची सेवा करणार हा साजिद कुरेशी तुम्हाला यांच्या चॅनलच्या माध्यमातून शब्द देतो.
बरं, अगोदर पण काय माहिती का, तुम्ही काय नगरपालिकेमध्ये नव्हतात, तुम्हाला काय लोकांनी निवडून दिलं नव्हतं, पण निश्चितच तुम्ही ह्याच्या अगोदर पण समाजामध्ये रुजून कामं केलेत, काही नसताना पण, सत्तेमध्ये नसताना पण, आणि तेच आता अजेंडा घेऊन तुम्ही आहे ना लोकांसमोर जाणार आहेत तर तुमचा प्लस पॉईंट राहणार आहे ते. कारण अगोदर कामं केलेत, आता कामं करायची गरज नाही तेवढी. लोकांना पण माहिती की साजिदभाई म्हणजे एक नवीन चेहरा आहे, नवीन पिढीचा आहे आणि ते येणाऱ्या काळामध्ये काहीतरी वेगळं भविष्य घेऊन आपल्या समोर येणार आहे. मी सर्वे करायला गेलो होतो तुमच्या वार्डामध्ये, मला जवळपास सत्तर टक्के लोक असे बोलत होते किंवा साजिदभाई यांना तिकीट फायनल झालं तर आम्ही त्यांचा विजय निश्चितच करू, त्यांच्या अंगावर गुलाल टाकू, अशा प्रकारे बोललं जात होतं. काय सांगाल?
कसं आहे, सगळ्यात मोठी ताकद जी आहे माझ्या प्रभागातील नागरिक आहे, जे पाठीशी माझ्या खंबीरपणे उभे आहेत. ज्या वेळेस मी त्यांना भेटायला गेलो मी त्यांना बोललो, काही नागरिकांची भेटीगाठी घेतली. मी त्यांना म्हणलो की मी माझी अशी अशी तयारी आहे, मी प्रभाग क्रमांक नऊ मधून लढणार आहे. आपलं आपण काय सांगतो, आपण जर म्हणले तुम्ही लढतो. माझ्या आई बहिणींनी, वडीलधारी मंडळी, माझ्या सहकारी मित्रांनी मला सांगितलं की तू नक्कीच लढ, कारण तू आजपासून नाही तर दहा पंधरा वर्षापासून सोनपेठ शहरात सामाजिक क्षेत्रात काम करतोय. गोरगरिबांची समस्यांची तुला जाण आहे, तू गोरगरिबांच्या समस्या सोडविलेल्या आहे, लोकांच्या दुखात जातो, सुखात जातो, दवाखान्याचा प्रश्न असला तो ते तू सोडवितो. म्हणजे माझ्या माझ्यावर जे माझ्या प्रभागातील नागरिकांचा आणि सोनपेठ शहरातील नागरिकांचा जे विश्वास आहे तो मी जिंकलेला आहे. आणि प्रॅक्टिक प्रॅक्टिकली नगर परिषदेमध्ये मी जाऊन अजून माझ्या वतीनं लोकांना काय सेवा प्रोव्हाइड करता येईल, काय त्यांच्यासाठी करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करायलो. एक संधी मला भेटली तर अवश्य त्या संधीचा मी सोना केल्याशिवाय राहणार नाही. अनेक कामं केलेली आहेत जनसेवा मित्र मंडळाच्या माध्यमातून. डोळ्यांचे आम्ही ऑपरेशन करून आणलेले आहे लोकांचे, दवाखान्याचे खूप कामं केलेले आहे, पोलीस स्टेशनचे कामं केलेले आहेत, तहसीलचे कामं केलेले आहेत. मुळात ज्या नागरिकांचे ज्या काही रोज डेलीची अडचणी असते ते आम्ही नक्कीच आजपर्यंत सोडवत आलो. आणि ह्याच्या पुढे जर लोकांनी संधी दिली तर शंभर टक्के अजून ताकदीने ते प्रश्न आम्ही सोडवण्याचं काम करू.
पाहिलं तुम्ही आपल्या चॅनलची ज्यांनी जी प्रतिक्रिया दिली ते होते साजेदभाई कुरेशी, जनसेवा मित्र मंडळाचे अध्यक्ष आणि सईद भैया ह्यांचे जवळचे विश्वासू होते. ते ते बोलत होते की बाबा केल्यानं होत आहे रे, पहिले केले पाहिजे, आम्ही अगोदर करून दाखवले, आता आम्ही जनतेसमोर गेल्यानंतर जनता निश्चितच आम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि ते बोलले की बाबा तुम्ही एक चित्रपटाचं उल्लंघन केलं होतं, नायक चित्रपट. निश्चितच ह्या सोनपेठ शहरामध्ये युवा पिढी आता समोर आली आहे. नायक पिक्चर, नायक जे पिक्चर आहे तुम्ही चित्रपट पाहिला त्याच पद्धतीनं हा नायक घडल्या.